आता आपण ऐकणार आहात अनिता Kane लिखित, सोनाली नवांगुळ अनुवादित कथा रती, Pari Telang ह्यांच्या आवाजात. आगीच्या ज्वाळा आणखीन आणखीन झेपावत, भडकत, हपापत गेल्या आणि तिला किंकाळी ऐकू आली. इतर कुठून नव्हे, तिच्याच तोंडून फुटलेली. रती दचकून उठली. एका अनामिक भीतीने तिची छाती धपापत होती. दोन्ही हातांनी तिला वेढून घेतलेल्या कामदेवाच्या देहाकाराकडे तिनं मान कलती करून बघितलं. त्याच्या कुशीत अगदी सुरक्षित वाटत होतं. पण अचानकच उसळी मारून आलेल्या, मन आणि मेंदू व्यापून टाकणाऱ्या त्या भयाचं काय? तिला उठावं वाटलं, पण कमरेला त्यानं विळखा घातलेला होता. नको ना उठूस. अर्धोन्मिलित डोळ्यांनी तिच्याकडे बघत कामदेव कुजबुजला. तिला जवळ खेचताना त्याच्या आवाहक ओठांमधून लहानशी जांभई निसटली. तिचा मऊसूत लयदार देह त्याच्यात घुसला आणि त्याच्या हिरवट डोळ्यातली झोप उडाली. झोपेच्या जागी लगेच, अगदी लगेचच उगवली ती आसक्ती. ही जी स्त्री त्याच्या शेजारी पहुडलेली होती, त्याहून अधिक काय हवं असू शकतं आयुष्याकडून? आजवरच्या बहुतेक दैहिक अनुभवांपेक्षा ती वेगळी होती. त्याची अपेक्षा तिनं कितीतरी उंचावून ठेवलेली होती. सुख कसं द्यावं आणि घ्यावं या कलेत ती मुरलेली होती. त्याच धुंदीत शिरत त्याने मनात त्याच्या तिच्या आधीच्या भेटीगाठींची उजळणी केली. तुला नुसतं असं बघत राहिलो तरी मला वेड लागतं. तिच्या सुगंधी केसांमध्ये शिरत तो भारल्या आवाजात म्हणाला. ती बाजूला सरकली. उष्ण डोळ्यांनी तो तिच्याकडे बघत राहिला. अंगावरील वस्त्राच्या तलम घड्यांमधूनही तिचा कमनीय देह लपत नव्हता. त्यात भर म्हणून की काय, देहावर चंद्रप्रकाश झळाळलेला. भुरळ पाडणाऱ्या या दृश्याकडे बघताना त्याच्या शिरा तटतटल्या. तिच्याकडे नुसतं बघतानाही मनात, देहात किती उलथापालथ होते आहे या जाणीवेनं कामदेव दचकला. जणू स्वतःच्याच प्रेमबाणाने स्वतःच घायाळ झाल्याची अवस्था. हा हिसकाही असा की वरकरणी कुठला ओरखडाही उमटलेला दिसणार नाही, पण बाण खोलवर रुतल्याची जाणीव बेचैन करत राहणार. त्यावर ताबा मिळवणं अशक्य. ती बस्ती झाली. काळे भोर केस खांद्यावर रुळले.
बसताना तिनं कणा ताठ केला आणि त्याबरोबर तिचे स्तनही संपूर्ण आकारासहित स्थिरावले. ती सर्वांगाने साक्षात देवी शोभत होती. देहाची मोहक वळणं, त्यावर रुळणारा काळा भोर चमकता केशसंभार तिच्या त्वचेच्या रंगावर अधिकच उठून दिसत होता. तपकिरी छटेचे टप्पोरे डोळे जणू एखाद्या सोनखड्यासारखे चमकत होते. सौंदर्याच्या व्याख्येत शोभावी अशी परिपूर्ण ती नव्हती. उलट तिचा चेहरा त्या मानाने कृश आणि घट्टसर होता. तरी या वेगळ्या दिसण्याने तिच्या व्यक्तिमत्वाला खासपण आलं होतं. ती जास्त मोहक आणि उत्तेजक वाटत होती. रतीकडे जेव्हा जेव्हा कामदेव बघायचा त्याला ती आणखीनच हवी हवीशी व्हायची. तिच्या सौंदर्यापलीकडे टप्पोऱ्या तरतरीत डोळ्यांच्या आत असलेल्या तिच्या आत्म्यानं त्याला वेड लावलं होतं. स्वतःच्या उत्कटतेनं तो तिला बेभान करून टाकायचा, कण्हायला लावायचा, अंगाखाली घेऊन तिचा चोळामोळा करायचा. त्या दोघांच्या मिलनाखेरीज जगात दुसरं तिसरं काही अस्तित्वात आहे याचं भानच तिला उरू नये असे ते तीव्र क्षण. तिच्या परमोत्कर्षाच्या बिंदूशी तन्मय झाल्यावर जगातली सगळी सुखं तिच्या पायाशी आणून उभी करावीत अशी मनोमन तो कल्पना करायचा.
Sample complete. Ready to continue?